amravati जिल्ह्यातील जळका हिरापूर येथे श्री पंचकृष्ण मंदिर सेवा ट्रस्टच्या वतीने श्रीकृष्ण प्रतिष्ठान कळसारोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. महानुभाव पंथाच्या परंपरेनुसार मोठ्या भक्तिमय वातावरणात श्रीकृष्ण मूर्तीची प्रतिष्ठापना आणि कळसारोहण करण्यात आले. संपूर्ण गाव आनंदात न्हालं असून हजारो भक्तांसाठी महाप्रसाद आणि दिंडी सोहळ्याचे आयोजनही करण्यात आले.
जळका हिरापूर येथील श्री पंचकृष्ण मंदिर सेवा ट्रस्टच्या वतीने आयोजित श्रीकृष्ण प्रतिष्ठान कळसारोहण सोहळा अत्यंत भव्य आणि भक्तिमय वातावरणात पार पडलाय. श्रीकृष्ण मूर्तीची प्रतिस्थापना करण्यात आली असून मंदिरावरील कळसाची स्थापना करण्यात आली आहे. महानुभाव पंथ, ज्याला जयकृष्णी पंथ असंही ओळखले जाते, हा श्री चक्रधर स्वामी यांनी स्थापलेला एक कृष्ण भक्त संप्रदाय आहे. भक्तगणांनी श्रीकृष्णाच्या पुनर्जन्माचे प्रतीक मानत मोठ्या संख्येने पूजा अर्चना केली. या कार्यक्रमानंतर हजारो भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. श्री पंचकृष्ण मंदिर सेवा ट्रस्टच्या सेवेकरांनी यामध्ये विशेष योगदान दिलेत. संपूर्ण गावामध्ये दिंडी सोहळा काढण्यात आला, जिथे श्रीकृष्ण भक्तांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत भक्तिगीतांच्या गजरात सहभाग घेतला. फुलांची आकर्षक सजावट आणि धार्मिक उत्साहाने भरलेले वातावरण पाहून संपूर्ण गावामध्ये भक्तिरसाचा अनुभव घेता आला.
amravati जिल्ह्यातील श्रीकृष्ण प्रतिष्ठान कळसारोहण सोहळा हा महानुभाव पंथीय परंपरेचा साक्षात्कार ठरला आहे. श्रीकृष्णाच्या भक्तीत लीन झालेल्या भक्तगणांनी या सोहळ्यात सहभागी होऊन भक्तिमय वातावरण अनुभवले.